इस्लामपूर शिराळा जयंत पाटील यांच्या प्रतिष्ठेचा कस, ऊसकरी शेतकऱ्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी स्वबळावर रणशिंग फुंकलंय. त्यांच्या विरोधात शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने आणि उद्धव सेनेचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी नव्यानेच एंट्री केली आहे. या तिरंगी लढतीत विविध पक्षांच्या नेत्यांना स्वतःच्या अस्तित्वासाठी लढाई करावी लागणार आहे. विशेषतः इस्लामपूर शिराळा मतदारसंघात आमदार जयंत पाटील यांच्या वर्चस्वाचा प्रश्न उभा ठाकणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात राजू शेट्टी यांना 93,250 मतं मिळाली होती. शिराळा विधानसभा मतदारसंघात 98,343 मते मिळाली होती. त्यांच्याच विरोधात असणाऱ्या धैर्यशील माने यांना इस्लामपूर मतदारसंघात 74,700 तर शिराळा मतदारसंघात 77,422 मते मिळाली आहेत. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघात राजू शेट्टी यांनी 39,474 मतांनी आघाडी मिळवली होती. शेट्टी यांच्या मूळच्या कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी, शाहूवाडी आणि हातकणंगले मतदारसंघात त्यांची पिछेहाट झालेली असताना या दोन विधानसभा मतदारसंघांनी मात्र त्यांना चांगलाच हात दिला. त्यात आमदार पाटील यांच्यासह शेट्टी यांच्या शेतकरी चळवळीतील योगदानाला लोकांनी मतपेटीतून दिलेले पाठबळ होते. या दोन्ही विधानसभा मतदारसंघात आमदार जयंत पाटील यांचे वर्चस्व आहे. गत निवडणुकीत शेट्टी महाविकास आघाडीत सामील असल्याने त्यांच्या पाठीशी आमदार पाटील यांची ताकद होती. त्यामुळे धैर्यशील माने यांच्या विरोधात शेट्टी यांना मतांची आघाडी मिळाली. माने यांच्या बाजूने राष्ट्रवादी विरोधातील सर्वच गट एकवटले होते. तरीही झालेल्या पराभवाची शेट्टी यांना आजही खंतच आहे. त्यामुळेच या निवडणुकीत शेट्टी यांनी एकला चलोची भूमिका घेतली आहे. Bureau report, SBN Marathi, Islampur.